विधान परिषद व आदरणीय सदाभाऊ खोत रयत क्रांती संघटनेचे संस्थापक हे विधान परिषद मध्ये साडेसव्वीस मतांनी विजयी होऊन विधान परिषद मध्ये आमदार झाल्याबद्दल यांचे अभिनंदन होत आहे. विशेष या महायुती सरकारचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजयजी कुटे या सर्व राजकीय मंडळीचे संग्रामपूर रयत क्रांती संघटनेचे नानासाहेब पाटील, जिल्हा अध्यक्ष बुलढाणा यांच्याकडून हार्दिक.
नमस्कार, मी नानासाहेब पाटील, रयत क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष, संग्रामपूर. आमचे नेते, आमचे आधारस्तंभ, शेतकऱ्यांचे कैवारी, या महाराष्ट्राची मुलूख मैदानी तोफ, आमचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत साहेब यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून निव निवड झाली. त्यांचे संग्रामपूर तालुक्याच्या वतीने त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तसेच या महायुती सरकार.
सदाभाऊ खोत हा जनतेचा माणूस आहे, शेतकऱ्यांचा नेता आहे, जनतेकरता चोवीस तास राबणारा नेता आहे. त्यामुळे निश्चितपणे आमच्या तर महायुतीच्या आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाच, पण इतरही आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांच्या एकूण मतांची बेरीज जर बघितली तर त्यांना साडेसव्वीस मतं मिळालेले आहेत. त्यामुळे एक मोठा विजय त्यांना.